पाटण विधानसभा मतदारसंघाचे उबाठा शिवसेनेचे उमेदवार हर्षल कदम यांनी मल्हारपेठ येथे बजावला मतदानाचा हक्क. पाटणमध्ये तिरंगी लढत होत असली तरी अपेक्षापेक्षा लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे येणाऱ्या 23 तारखेला विजयाचा गुलाल उद्धव साहेबांच्या माध्यमातून माझ्या कपाळाला लागेल असा विश्वास हर्षद कदम यांनी व्यक्त केला आहे.
काय सांगाल, पाटण विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत होते आणि आज मतदानाला सुरुवात झाली.
नाही, आज लोकशाही जपण्याचा दिवस आहे. मतदानातनं लोकशाही जपली पाहिजे. मतदान सर्वांनी करावं प्रथमतः आवाहन करतो. तिरंगी लढत आहेच आणि अतिशय चांगल्या वातावरणात निवडणूक संपन्न झाली. अपेक्षेपेक्षा खूप चांगला प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे आणि येणाऱ्या 23 तारखेला लोक विजयाचा गुलाल हा उद्धव साहेबांच्या माध्यमातून माझ्या कपाळाला लावतील अशी अपेक्षा मला या निवडणुकीच्या माध्यमातून आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.